नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Gatistwam Classes by Pradip Wagh या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता आठवीचं स्कॉलरशिप मॅथमॅटिक्स, स्कॉलरशिपचं मॅथमॅटिक्स आणि मॅथमॅटिक्स मध्ये आपण चॅप्टर नंबर फोर म्हणजेच आपलं इन्व्हर्स या चॅप्टरचे काही एक्झाम्पल्स सोडवण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. आज आपण ते एक्झाम्पलचा सराव करणार आहोत. तर मित्रांनो, पहिले तीन लेक्चर जर तुम्ही पाहिले नसतील तर चॅनलवर जा आणि तिघही लेक्चर तिघही व्हिडिओ जे आपले अपलोड केलेले आहेत ते बघून टाका, कारण त्यांचा खूप फायदा तुम्हाला होणार आहे. दुसरी गोष्ट, जर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बघत असणार तर तुमच्या मित्रांना, इयत्ता आठवीत असणारा आणि स्कॉलरशिपचा अभ्यास करणारा किंवा एन एम एम एस या परीक्षेचा अभ्यास करणारा सर्व विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण सुरू करूया आजच्या एकदम मजेदार लेक्चरला. या ठिकाणी आता बघा, आज आपण काय काय शिकणार आहोत, तर आज आपण शिकणार आहोत मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स, ज्याला आपण मराठीत म्हणतो बेरीज व्यस्त. काय म्हणतो? बेरीज व्यस्त. आणि मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स ज्याला आपण म्हणतो गुणाकार व्यस्त. आता एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, त्याच्यावरचे क्वेश्चन देखील आपल्याला सॉल्व्ह करायचे. मग हे बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्त नेमकं काय असतं ते आपण बघूया. बघा, या ठिकाणी जर तुम्ही विचार केला ना तर इथं <clears throat> additive inverse लिहिलेलं आहे. ऍडिटिव्ह इन्व्हर्सचा अर्थ तुम्हाला मी आत्ताच सांगितला, काय? बेरीज व्यस्त. काय असतो? बेरीज व्यस्त. आता मला सांगा, ऍडिटिव्ह इन्व्हर्स म्हणजे काय असतं माहिती का तुम्हाला? ऍडिटिव्ह इन्व्हर्स म्हणजे, एक मिनिट हा, ऍडिटिव्ह इन्व्हर्स म्हणजे काय असतं की जर समजा एखादी संख्या आहे ए, ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही अशी कोणती संख्या मिळवाल की ज्याचा आन्सर झिरो येईल? सांगा बरं. बरेच विद्यार्थी कन्फ्युज झाले असतील. काही विद्यार्थ्यांचा आन्सर असेल, सर आम्ही मायनस ए ला ऍड करू, म्हणजे ए मधनं ए गेला तर झिरो होऊन जाईल, राईट. तर मग हा जो ए आहे ना, या ए ला बघा, हा जो ए आहे ना, या ए ला आपण काय बोलतो? ऍडिटिव्ह इन्व्हर्स असं बोलतो. काय बोलतो? या ए ला आपण ऍडिटिव्ह इन्व्हर्स असं बोलतो. एक मिनिट हा, ओके, या ए ला आपण मायनस ए चा ऍडिटिव्ह इन्व्हर्स बोलतो आणि मायनस ए ला याचा ऍडिटिव्ह इन्व्हर्स बोलतो. दोघी एकमेकांचे काय आहेत? ऍडिटिव्ह इन्व्हर्स आहेत. दुसरी गोष्ट सांगू का तुम्हाला की जर समजा मी एक असं उदाहरण घेतलं, बघा हा टू आहे, टू मध्ये कोणत्या संख्येला ऍड करू तर झिरो येणार आहे? मग तुम्ही सांगणार सर मायनस टू ला ऍड करा ना, मग टू मायनस टू काय झाला? झिरो. ठीक आहे, मग टू मायनस टू काय होतोय? झिरो होतोय. याचा अर्थ मायनस टू आणि टू हे एकमेकांचे काय आहेत? ऍडिटिव्ह इन्व्हर्स आहेत. काय आहेत? ऍडिटिव्ह इन्व्हर्स. म्हणजेच तुम्हाला जर विचारलं तर ऍडिटिव्ह inverse of three असं विचारलं तर याचा आन्सर काय येईल? तर याचा आन्सर काय येईल? Minus three. आणि जर तुम्हाला विचारलं additive inverse of minus three तर याचा आन्सर काय येईल? Plus three. करताय तुम्हाला? राईट. म्हणजे तुम्हाला ऍडिटिव्ह इनव्हर्स समजून गेलं. प्लस असेल तर मायनस घ्यायचं, मायनस असेल तर प्लस घ्यायचं, संपला विषय. आता पुढचा टॉपिक जो आहे तो आपण बघू काय आहे, मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स. काय आहे? Multiplicative inverse. Multiplicative inverse म्हणजे काय? समजा जर एखादी संख्या आपण ए घेतली, काय घेतली? ए, आणि या ए या संख्येला आपण अशा कोणत्या संख्येने मल्टिप्लाय करणार की ज्याचा आन्सर वन येतं. बघा तुम्हाला एक सांगायला विसरलोच मी की या ठिकाणी हा जो झिरो आहे ना याला काय म्हटलं जातं? याला म्हटलं जातं ऍडिटिव्ह आयडेंटिटी, आयडेंटिटी असं म्हटलं जातं. हे लक्षात ठेवायचं आहे. हा, आता बघा इथं, आता हा जो आहे बघा इथं ए ही संख्या आहे, याला कोणत्या संख्येने मल्टिप्लाय करणार तर आन्सर वन आहे. सांगा बरं, करा विचार. राईट. बऱ्याच जणांनी असं सांग असं उत्तर असेल की वन अपॉन ए घेणार सर. का? कारण सर वन अपॉन ए ला ए ने मल्टिप्लाय केलं तर ए कॅन्सल होतो आणि आन्सर काय येतं? वन येतं, म्हणजेच वन अपॉन ए असेल. राईट. तर मग या ठिकाणी आपण काय म्हणू, multiplicative multi multiplicative inverse of A असं विचारलं तर याचा आन्सर काय देणार तुम्हाला तुम्ही? वन अपॉन ए. आणि जर तुम्हाला विचारलं multiplicative inverse of minus one upon A असं जर विचारलं त्याचा आन्सर काय येईल? ए. अर्थातच जर तुम्हाला विचारलं की multiplicative inverse of minus one upon two तर याचं उत्तर काय देणार बरं सांगा? सिम्पल आहे, मायनस टू देणार. याला उलट करून घेतलं, मायनस टू अपॉन वन केलं, म्हणजे काय करायचं इथं तुम्हाला त्याचा उलट घ्यायचा. ऍडिटिव्ह इनव्हर्स म्हणजे प्लस असेल तर मायनस घ्यायचा आणि या ठिकाणी त्याचा रेसिप्रोकल घ्यायचा. रेसिप्रोकल म्हणजे काय, त्याला उलटा करून द्यायचा. ठीक आहे, मायनस वन अपॉन टू असेल तर मायनस टू अपॉन वन घेतलं. जर तुम्हाला विचारलं मी multiplicative inverse of two upon three तर याचा आन्सर काय देणार? Three upon two. समजलं तुम्हाला? या पद्धतीने सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, चला पुढे जाऊया. बघा आता आपला पहिला क्वेश्चन आहे. या क्वेश्चनला स्टार्ट करण्याच्या अगोदर मी पुन्हा एकदा सांगतो की जे गरजू विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना खूप जास्त गरज आहे, ज्यांच्या ज्यांना कोचिंग म्हणजे जी कोचिंग लावायला त्यांच्याकडे पैसे नाहीत किंवा आर्थिक परिस्थिती कमी असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत प्लीज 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 हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम तुमचं आहे मित्रांनो. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम करा. चला आपण क्वेश्चन स्टार्ट करूया. हे स्कॉलरशिपच्या बुक्स मधून घेतलेले क्वेश्चन्स आहेत, म्हणून लक्षपूर्वक बघा आणि याचे आन्सर देखील तुम्ही सुद्धा याचा आन्सर शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे माझ्यासोबतच. ठीक आहे, इथं काय आहे? मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स. मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स कोणाचा सांगितला? थ्री अपॉन फायचा. कुठे ऍड करायचा? याच्यात ऍड करायचा. काय मिळेल? सेव्हन अपॉन थ्री मिळेल. मग याची मांडणी करू आपण. मग याचा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स काय आला? Three upon multiplicative inverse of three upon five काय येईल? Five upon three. <clears throat> उलटा केला ना, <coughs> मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स विचारलं होतं त्याला आपण काय केलं? उलट केलं. मग मला सांगा, जर हा फाय अपॉन थ्री आला, मग या फाय अपॉन थ्री मध्ये आपल्याला काय ऍड करायला लावलेलं आहे? आपल्याला ऍड करायला लावलेला आहे एक्स अपॉन वाय. तर काय मिळेल? तर आपल्याला मिळेल सेव्हन अपॉन थ्री. ठीक आहे, मग x upon y x upon y is equals to seven upon three minus five upon three असं झालं. तुम्ही म्हणणार हे कसं काय झालं, आम्हाला काही कळलं नाही बुवा. तर बघा, हा जो प्लस आहे हा जेव्हा या साईडला जाईल ना, या साईडला, तर तेव्हा तो काय होऊन जाईल? मायनस होऊन जाईल. ओके, म्हणजे या साईडला जो लेफ्ट हँड साईडला जो प्लस आहे तो राईट हँड साईडला जातो, तेव्हा त्याचं साईन चेंज करतो. Seven upon five minus five upon three आला. मग याला पुढे सोडू तर x upon y is equals to, मग जर डिनोमिनेटर सेम असेल ना मित्रांनो तर त्याला एकच लिहायचं आणि या सात मधनं पाच वजा करायचे, किती राहिले? दोन. म्हणजे टू एक्स अपॉन वाय हा टू अपॉन थ्री आला. म्हणजे एक्स कॉमा वाय ची किंमत जर आपण काढली तर एक्स काय दिसतोय आपल्याला? टू आणि वाय काय दिसतोय? थ्री. म्हणजे याचा आन्सर आलं टू कॉमा थ्री. असा ऑप्शन आहे का? आहे. बघा कोणता आन्सर करेक्ट आहे? Two comma three is the correct answer. चला बघूया आपण आता पुढचं एक्झाम्पल काय आहे. What is the product of the sum of the one upon two, two upon three, three upon four? What is the product of sum of these? यांची बेरीज करायची. ठीक आहे, सम म्हणजे काय? बेरीज करणे. ठीक आहे, and the multiplicative inverse of this. मग पहिल्यांदा आपल्याला यांची काय करायची आहे? सम करायची. मग सम कशी करणार? One by two plus two by three plus three by four. बघा आता यांची ऍडिशन करताना काय करायचं? डिनोमिनेटर सेम करायचं. <coughs> डिनोमिनेटर सेम करायचं म्हणजे काय? टू, थ्री आणि फोरच्या टेबलमध्ये कोणता अंक सारखा असतो? बघा एलसीएम घेऊन टाकायचा. एलसीएम कसा घेतात ते पण शिकवून देतो. हा टू आहे, हा थ्री आहे, हा फोर आहे. ठीक आहे, याला दोनाने भाग जातोय, बे एक बे, हा तीन जसा सहा, बे दोन चार. आता गुणाकार करा, बे एक बे, बे त्रिक सहा, सहा दोन बारा. म्हणजे यांचा गुणाकार किती आला? किती आला गुणाकार? बारा. म्हणजे इथं एलसीएम घ्यायचा बारा. ठीक आहे, आता दोनाच्या पायात बारा किती नंबरला येतो? बे सक बारा. तीनाच्या पायात बारा किती नंबरला येतो? तीन चौक बारा. चारच्या पायात बारा किती नंबर होतो? चार त्रिक चार त्रिक बारा, म्हणजे इथं काय करणार आपण, तीन चौक बारा, एक मिनिट एक मिनिट हे बघा इथं तीन चौक बारा येतं, म्हणजे इथं काय करणार चार दोन आठ झाला. ठीक आहे, इथं चार त्रिक बारा येतं, इथं तीनाने गुणलं म्हणजे वरती पण किती गुण आपण तीनाने, म्हणजे काय झाला तो तीन त्रिक नऊ. ठीक आहे, मग यांची बेरीज करू, किती झाले आठ आणि आठ सोळा, हे झाले तेवीस आणि हे किती झाले बारा. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा नंतर काय सांगितलं त्यांनी, what is the product, product म्हणजे गुणाकार, यांची बेरीज किती आली ट्वेंटी थ्री अपॉन ट्वेल्व. याचा प्रॉडक्ट कोणासोबत घ्यायला लावलेला आहे, multiplicative inverse of twenty three upon twelve शी. मग याचा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स म्हणजे काय करा, याला उलटा करून द्या, उलटा केला भाऊला. ठीक आहे, मग आता काय झाला तेवीस तेवीस कॅन्सल, बारा एक बारा, बारा एक बारा, आन्सर किती आलं वन. ठीक आहे, आन्सर किती आलं वन, म्हणजे आन्सर काय असेल one. Option B is the correct answer. समजलं तुम्हाला? चला नेक्स्ट आहे, what is the answer if the nine upon ten is subtracted from the sum of two upon five and its multiplicative inverse. काय बोललं यांनी, म्हणजे हा जो टू अपॉन फाय दिलेला असेल, ठीक आहे, याचा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स घ्यायचा, multiplicative inverse of two upon five हा काय आला फाय अपॉन टू आला. ठीक आहे, मग हा जो फाय अपॉन टू आला, ठीक आहे, काय सांगितलं आता यांची बेरीज करा, म्हणजे म्हणजे काय टू अपॉन फाईव्ह आणि त्याचा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स काय काढला आपण फाईव्ह अपॉन टू, यांची काय करा म्हणे, यांची सम करा म्हणे, सम म्हणजे काय करणार मग आपण बेरीज. ठीक आहे, मग कसं करणार बघा, बे दुन चार, क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, मग इथं काय झाला पाचा पाचा पंचवीस, ठीक आहे, आणि पाच दुन दहा, म्हणजे याचा आन्सर काय आलं ट्वेंटी नाईन अपॉन टेन. ठीक आहे, आता काय करणार, what is the answer if the nine upon ten is subtracted from the sum. मग सम किती आली आपली, ही सम आली, आणि हिच्यातनं काय सबट्रॅक्ट करायचं, सबट्रॅक्ट म्हणजे काय वजा करणे, काय वजा करायला लावलेलं आहे की एकोणतीस छेद दहा मधनं नऊ छेद दहा वजा करायला लावले. ठीक आहे, मग हे काय येणार बघू आपण. ठीक आहे, मग आता बघा याचा आन्सर काय आहे की जर डिनोमिनेटर सेम असेल तर एकदा लिहायचं आणि एकोणतीस वजा काय केला नऊ, एकोणतीस मधनं नऊ गेले राहिले वीस, वीस छेद दहा, दहा एक दहा, दहा दुना वीस, म्हणजे आन्सर काय आलं दोन. ऑप्शन क्रमांक A is the correct answer. समजलं तुम्हाला? ठीक आहे, नीट समजून घ्या, नाही समजलं असेल तर व्हिडिओ पॉज करा, एक एक स्टेप समजून घ्या आणि मग पुढे चला. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे आपला काय आहे, what is the sum of multiplicative inverse of four upon nine and the multiplicative inverse of two upon seven. मग what is the sum of multiplicative inverse of four upon nine, मग multiplicative inverse of four upon nine काय येईल बरं? मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स म्हणजे काय, त्याला उलटा करून टाकायचा, उलटा केला म्हणजे हा काय झाला नाईन अपॉन, एवढं कळलं.
आता काय म्हटलंय, and the multiplicative inverse of two upon seven, म्हणजे टू अपॉन सेवन जो आहे ना, multiplicative inverse of two upon seven, याला या, याचा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स काय येईल मग, याला बी उलटा करून टाका ना, सेवन अपॉन टू. ठीक आहे. आता काय म्हटलंय की यांची काय करा म्हणे, परत सम करा. काय करा, सम. म्हणजे हे जे आन्सर आलेले आहेत यांची काय करा, सम करा. मग ठीक आहे, आपण काय करू, सम करू. मग हा नाईन बाय फोर याला ऍड केला सेवन बाय टू मध्ये. ठीक आहे, याचा आन्सर करू. आता इथं छेद सारखा करू. छेद सारखा करण्यासाठी आपण काय करतो, वरती पण दोन ने गुणू, खाली पण दोन ने गुणू. ठीक आहे, म्हणजे हा काय बनून जाईल, हा बनून जाईल तुमचा नाईन बाय फोर. ठीक आहे, प्लस सात दोन किती झाले चौदा, आणि हा झाला बे दोन चार. आता छेद कसा झाला सारखा, छेद सारखा असेल तर एकदा लिहायचं आणि यांची बेरीज करायची नऊ अधिक चौदा. यांची बेरीज केली तर काय चौदा आणि नऊ किती झाले तेवीस, हा झाला तेवीस छेद चार. ठीक आहे, इतकं समजलं तुम्हाला. मग आता इथं तर वेगवेगळे आन्सर दिसत आहेत आपल्याला. ठीक आहे, मग आपण काय करायचं, याला असं डिवाइड करायचं. बघा असं, हा ट्वेंटी थ्री याला डिवाइड केलं चाराने, चारा पंचे वीस. आता इथं सबट्रॅक्शन केली तर काय आला थ्री. मग याला कसं लिहू शकतो आपण, याचा आन्सर काय आलं फाईव्ह, आन्सर काय आलं फाईव्ह, रिमाइंडर काय आला आपला थ्री, याला थ्री अपॉन फोर. म्हणजे याला मिक्स फ्रॅक्शन मध्ये लिहून टाकलं. याला काय म्हणतो आपण, याला म्हणतो आपण मिक्स्ड फ्रॅक्शन. गणितामध्ये तुम्ही मिक्स फ्रॅक्शन शिकले असणार. ठीक आहे, मिक्स फ्रॅक्शन मध्ये आपण लिहून टाकलं. Five and three upon four कुठे दिसतंय, हे बघा option B, five and three. म्हणजे हा बघा इथं मी टाईप करताना असं लिहिलं आहे, पण याचा म्हणजे याचा अर्थच हा आहे की five and three upon four असा आहे तो. ठीक आहे, हो, तर या पद्धतीने हे आन्सर आलेलं आहे. कळलं तुम्हाला? ठीक आहे, आता आपण ना पुढच्या एक्झाम्पलला सुरुवात करू. बघा बेसिक बेसिक आणि सिम्पल सिम्पल एक्झाम्पल्स आहेत, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आता काय करणार माहिती का आपण, प्रश्न आहे what is the sum if the multiplicative inverse of five upon eight. Multiplicative inverse विचारले ना, multiplicative inverse of five upon eight is added to the sum of two upon five and three upon seven. Sum कोणाची करायची आहे, two upon five plus three upon seven ची. ठीक आहे, आता यांची सम करताना आपण काय करू, सरळ सरळ तिरकस गुणाकार करून टाकू ना. कसं करणार, मी नेहमी सांगतो तुम्हाला, तिरकस गुणाकार साताचा दोनाशी, पाचाचा तीनाशी आणि पाचाचा साताशी. काय होईल या ठिकाणी तुमचा आन्सर काय येईल सांगा बरं. सात दोन चौदा, पाच त्रिक पंधरा आणि साता पाचा पस्तीस. आता बघा सिंपल आहे. आता काय करणार, यांची बेरीज करा. किती झाले, एकोणतीस, twenty nine upon thirty five आलं. आता यांची बघा हे काम तर झालं, सम ऑफ दिस यांची जी बेरीज आहे ती आपण करून टाकली. ठीक आहे, आता काय सांगितलेलं आहे, what is the sum if multiplicative inverse of five upon eight. मग आता इथं आपण काय करू, मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स ऑफ कोणाचा घेऊ, फाय अपॉन एट. तो काय येईल, मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स म्हणजे सरळ उलटा करून टाका ना त्याला, उलटा केला एट अपॉन फाईव्ह आला. ठीक आहे, आता यांची काय करायची आहे, सम करायची म्हणे परत. मग परत सम करू, परत सम कशी करतात म्हणजे हा जो तुमचा आलेला आहे एट अपॉन फाय आणि हा जो आलेला आहे हा, यांची काय करा बेरीज. मग कसं करणार बघा, हा झाला तुमचा ट्वेंटी, एक मिनिट हा, twenty nine twenty nine upon thirty five आणि याला ऍड केला एट अपॉन फाय सोबत. मग याचा काय सारखा करणार, छेद सारखा करून घ्या. मग छेद कसा सारखा करणार, <coughs> कसं सारखा करणार बघा, याला पण तुम्ही कितीने गुणा साताने, याला पण गुणा साताने. बघू बरं काय येतं. हा झाला twenty nine upon thirty five आणि हा झाला fifty six upon thirty five. ठीक आहे, आता thirty five thirty five same आहे म्हणून एकदा लिहिला, वरच्यांची आपण सम करूया, वरच्यांची सम करू. मग काय झालं, नऊ आणि सहा पंधरा, चला एक, पाच आणि एक सहा सात आठ, हे झाले पंच्याऐंशी. पाचाने भाग द्या बरं आता, पाच बघा याला पाचाने भाग द्या, पाचाने भाग कसा द्यायचा बघा मी तुम्हाला शिकवतो. आता या ठिकाणी काय करतो, पाचाने द्यायचं ना, मग पाचा एक पाच, आठातनं पाच गेले किती उरले तीन, पाच इन साते पस्तीस. ठीक आहे, पाच इन साते पस्तीस. मग तुम्हाला एक गोष्ट कळली की आता तुम्ही काय करू शकतात बघा, हा आता तुम्ही काय करू शकतात, हा जो सेव्हन्टीन अपॉन सेव्हन आलेला आहे याला या पद्धतीने डिवाइड करून टाका, सेव्हन्टीन आणि हा सात, सात एक सात, सात दुना चौदा, सतरा मधून चौदा गेले किती उरले तीन. मग यालाच कसं लिहिता येतं, पहिल्यांदा आपण हा जो आहे बरोबर की नाही क्वेश्चन तो लिहितो, त्याच्यानंतर काय करतो रिमाइंडर आणि त्याच्यानंतर काय लिहितो सेव्हन. आता हे झालं आन्सर, हे झालं आन्सर, काय झालं आन्सर. मग हा आन्सर कुठे दिसतोय आपल्याला, ऑप्शन बी मध्ये दिसतोय, two and three upon seven, two and three upon seven. कळलं तुम्हाला? चला मी पूर्ण डिटेल मध्ये तुम्हाला सांगतोय, एक एक स्टेप सांगतोय, नीट लक्ष द्या. आता हा जो सहा नंबरचा क्वेश्चन आहे ना, हा खूप इझी क्वेश्चन आहे. बघा याला कसं करायचं तुम्हाला माहिती का, हा दोनशे पन्नास आहे ना जसाचा तसा लिहायचा, अपॉन काय आहे two seventy five divided by two eighty upon one forty five, अशी सम आपल्याला दिलेली आहे. आता काय करणार माहिती का, सिम्पली आपण काय करणार, हा टू फिफ्टी आहे अपॉन हा टू सेव्हन्टी फाय लिहून घेऊ. डिवाइडचं साईन जर आपण काढलं तर कोणतं टाकतो मल्टिप्लिकेशन, आणि याला काय करतो उलटा one forty five upon two eighty. बघा हा झिरो हा झिरो कॅन्सल. आता ना आपण काय करू, पाचाने भाग देऊया. हा मग पाचाने किंवा पंचवीसने भाग देऊया. मग पंचवीसने भाग जर दिला तर आन्सर काय येईल बघा. हा बघा, इथं इथून मी भाग देतो, थोडा कलर चेंज करतो, तुम्हाला समजायला पाहिजे. पंचवीस एक पंचवीस, हा झाला पंचवीस एक पंचवीस, उरले किती दोन, परत पंचवीस एक पंचवीस. ठीक आहे. मग आता आहे ना तुम्हाला सरळ सरळ काय करायचंय माहिती का, मल्टिप्लिकेशन करून टाकायची, काहीच करायची गरज नाही. कारण बघा हा वरती काय आलेला आहे तुमचा एकशे पंचेचाळीस, इथे एकशे पंचेचाळीस दिसतोय हा, म्हणजे आपले हे आन्सर येऊन गेलेलं आहे. पण खालचं जर तुम्हाला कन्फर्म करायचं असेल ना तर तुम्ही बघा हे आहे का हे आहे असं कन्फ्युज होऊ शकतं, बरोबर आहे की नाही. तर बघूया आपण कोणतं आहे नेमकं. मग या ठिकाणी आपण पंचवीस ने भाग दिला, खाली अकरा आला, आता गुणाकार करू अठ्ठावीस गुणिले अकरा बाजूला करून बघू, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, आठच्या आठ, अकरा दोन बावीस, बावीस आणि आठ का किती झाले तीनशे आठ. म्हणजे आन्सर कोणतं आहे तुमचं, option D is the correct answer. कारण या ठिकाणी तुम्ही जर नीट पाहिलं तर हा एक गुणिले एकशे पंचेचाळीस काय आला एकशे पंचेचाळीस, आणि हा अकरा गुणिले अठ्ठावीस किती आला, याचा आन्सर आला तीनशे आठ. म्हणजे हे जे आन्सर आहे हे आन्सर कोणतं दिसतंय तुम्हाला, ऑप्शन नंबर डी वाला आन्सर दिसतंय, एकशे पंचेचाळीस भागिले तीनशे आठ, म्हणजे one forty five upon three hundred and eight, that is the right answer. Now we want to take the next example. आणि पुढचं एक्झाम्पल काय आहे, what is the sum if the additive inverse of thirty eight upon thirty five is added to the sum of additive inverse of minus two upon seven and additive inverse of minus four upon five. अतिशय उत्तम प्रश्न आहे. इथं काही टेन्शन घ्यायची तुम्हाला अजिबात गरज नाही. बघा काय आहे, काय सांगितलेलं आहे इथं, what is the sum म्हणजे बेरीज काढायला लावलेली आहे, किंवा if additive inverse of thirty eight upon thirty five, मग याचा ऍडिटिव्ह इनव्हर्स काय, ऍडिटिव्ह इनव्हर्स कोणाचा, of thirty eight upon thirty five काय असेल, उलटा करायचा, असं इथं उलटा नाही करायचा, इथं ऍडिटिव्ह इनव्हर्स आहे. ऍडिटिव्ह इनव्हर्स विचारला तर तुम्हाला काय करावं लागेल, फक्त प्लस असेल तर काय करायचं, त्याला मायनस करून घ्यायचं आहे. ठीक आहे, is added to the, आता हा कुठे ऍड करायचा आहे, added to the sum of additive inverse of minus two upon seven. मग additive inverse of minus two upon seven काय येतो ते काढू, additive inverse of minus two upon seven तो येतो आपला टू अपॉन सेवन. फक्त मायनस असेल तर त्याला काय करून टाकायचं प्लस. आणि जर तुम्हाला विचारलं ऍडिटिव्ह इनव्हर्स ऑफ बरोबर मायनस फोर अपॉन फाईव्ह तर त्याचा आन्सर काय येतं फक्त प्लस फोर अपॉन फाईव्ह. आता तुम्ही नीट विचार करा बरं का, काय तर इथं तुम्हाला काय सांगितलेलं आहे की या दोघांच्या ऍडिटिव्ह इनव्हर्सची बेरीज करा. मग इथं बेरीज केली two upon seven plus four upon five यांची बेरीज करा म्हणे, तर ऍडिशन केली. ठीक आहे, मग यांची ऍडिशन आणि काय सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये याचा ऍडिटिव्ह इनव्हर्स ऍड करा. याचा काय काढलेला आहे आपण minus thirty eight upon thirty five.
ठीक आहे, हा आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. चला मग आता याला आपण सॉल्व्ह करूया. बघा याला कसं सॉल्व्ह करणार, तुम्हाला सांगितलेलं आहे मी काय करायचं, असं राहिलं तर तिरकस गुणाकार करून घ्यायचा. ठीक आहे, मग कसं करणार बघा आता. बघा पाच दुन दहा, सात चोक अठ्ठावीस आणि इथं काय केलं आपण सात पाचा पस्तीस आणि मागे हा जसा तसा thirty eight upon thirty five आहेच. आता दहा आणि अठ्ठावीस किती झाले, हे जात अडतीस, म्हणजे हा thirty eight upon thirty five minus thirty eight upon thirty five. बरं सेम मधनं सेम जर मायनस केला तर काय आन्सर येईल राव, झिरो. म्हणून या ठिकाणी option A is the correct answer, म्हणजे जे आपलं आन्सर आलेलं ते काय आहे, झिरो आहे. कळलं किती सोपं होतं की नाही? मी जे शिकवतोय ना ते तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन परत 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 बघितलं तरी चालेल आणि ते मात्र तुम्ही पक्क करून घ्या की याला सॉल्व्ह कसं करायचंय. एक एक स्टेप एक एक स्टेप एक एक स्टेप कव्हर करत गेले ना तुमचा आन्सर पण लवकर येईल. चला मी पुढे वळतो आता. <clears throat> बघा पुढचा क्वेश्चन आहे आपला. या क्वेश्चन इथं या ठिकाणी बाय मिस्टेक इथं इलेव्हन दिले गेलेलं आहे. ठीक आहे, हा तर बघा आता इथून स्टार्ट झालेला आहे तुमचा होमवर्क. मग आता काय करायचं तुम्हाला, पूर्ण जे एक्झाम्पल होमवर्कसाठी दिलेले आहेत ना ते होमवर्क सॉल्व्ह करायचे. जर का तुम्हाला त्याच्यात काही प्रॉब्लेम आला ना तर कमेंट करायला विसरायचं नाही. कमेंट करून द्यायची की हा क्वेश्चन आम्हाला कळला नाही किंवा परत समजवा, तर आपण तो क्वेश्चन पण तुमच्यासाठी घेऊन येऊ, नाहीतर सॉल्व्ह करून तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर बघा स्क्रीनशॉट घेऊन घ्या सगळे एक्झाम्पलची. हा एक एक्झाम्पल घ्या होमवर्कसाठी, घ्या याचा स्क्रीनशॉट, याचाही घ्या. हा आहे क्वेश्चन नंबर फोर होमवर्कसाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचं आपलं पूर्ण सेशन कंप्लीट झालेलं आहे आणि या सेशनमध्ये आपण मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स आणि ऍडिटिव्ह इन्व्हर्स सारखे जे दोन पॉइंट्स आहेत, जे दोन टॉपिक आहेत, हे अत्यंत महत्त्वाचे टॉपिक कव्हर केलेले आहेत आणि त्याच्यावर <coughs> स्कॉलरशिपला कसे एक्झाम्पल विचारले जातात त्या टाईपचे क्वेश्चन सुद्धा घेतलेले आहेत. मित्रांनो, मी तुमच्यासाठी मेहनत करतो आहे, तुम्ही पण तेवढीच मेहनत करणं गरजेचं आहे आणि जे गरजू विद्यार्थी त्यांच्यापर्यंत पोहोचवणं देखील तुमचंही कर्तव्य आहे. असंच तुम्ही अर्जुनासारखं अभ्यास करत राहा आणि पुढे जात राहा अशी मी शुभेच्छा देतो आणि आजचं लेक्चर इथं थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.